हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आणि ज्यांनी आमच्या वारकरी संप्रदायाचं पाईक म्हणून, निवृत्तीनाथांचे गुरु म्हणून या ठिकाणी वारकरी संप्रदायाला दिशा दिली, विचार दिला, गहिनीनाथ गडाच्या माध्यमातनं हाच वारकरी संप्रदायाचा शाश्वत विचार ज्यांनी जनाजनापर्यंत पोचवला ते संत वामनभाऊ महाराज यांच्याही चरणी मी आज नतमस्तक होतो. आणि वामनभाऊ महाराजांचं कार्य जे अव्याहतपणे या ठिकाणी गहिनीनाथ गडावरनं चाललेल्या चालवत आहेत आणि ज्यांच्या निमंत्रणामुळे आज या ठिकाणी पारगावला मी आलो, ते महंत विठ्ठल महाराज यांच्याही चरणी मी नमस्कार करतो. मंचावर उपस्थित मंत्रिमंडळातील आमच्या सहकारी आदरणीय पंकजाताई मुंडे, आज मला मनापासनं समाधान आहे, त्र्याण्णव वर्षापासनं ज्या नारळी सप्ताहाची परंपरा आहे त्या परंपरेमध्ये या पारगावमध्ये येण्याची संधी मला मिळाली आणि त्या निमित्ताने श्री संत वामन भाऊंचा आशीर्वाद देखील प्राप्त करण्याची संधी मला मिळाली. आणि म्हणून मी खरोखर सर्व गावकऱ्यांचं आणि आसपासच्या गावातनं आलेल्याही सर्व भक्त मंडळींचं महाराष्ट्र सरकारच्या वतीनं खूप खूप स्वागत करतो, अभिनंदन करतो. आपल्याला कल्पना आहे की या बीड जिल्ह्यामध्ये सप्ताहाची एक फार मोठी परंपरा आहे. खरं म्हणजे अलीकडच्या काळामध्ये आमच्या मीडियाचे लोक बीड जिल्ह्यातल्या काही गोष्टी वारंवार दाखवतात, ठीक आहे, तो त्यांचा अधिकार आहे, पण त्याच वेळी जसं बीड जिल्ह्यामध्ये कधी काळी काही वाईट होतं तसं सातत्याने त्र्याण्णव त्र्याण्णव वर्ष अशा प्रकारचा नारळी सप्ताह देखील याच बीड जिल्ह्यामध्ये होतो.
ही जी परंपरा सप्ताहांची, अध्यात्माची, वारकरी विचाराची, संतांची या बीड जिल्ह्याला लाभलेली आहे, मला असं वाटतं की त्यामुळेच अनेक अडचणीचा सामना करणारा आमचा बीड जिल्हा हा सातत्याने त्या ठिकाणी या भक्तीच्या रसामध्ये नाहून निघत असतो. मगाशी पंकजाताईंनी सांगितलं, ही गोष्ट खरी आहे की आमचे नेते गोपीनाथरावजी मुंडे यांच्या आशीर्वादाने या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या पदांवर काम करण्याची संधी आम्हाला मिळाली आणि त्यातून या बीड जिल्ह्याशी देखील एक वेगळं नातं हे आमचं तयार झालं आहे. आणि जेव्हापासनं गहिनीनाथ गडावर येण्याची सुरुवात झाली तेव्हापासनं या नात्याला एक वेगळा अशा प्रकारचा रंग देखील त्या ठिकाणी आलेला आहे, हे सांगताना मला अतिशय आनंद वाटतो. मागच्या काळामध्ये गहिनीनाथ गडाचं विकासाचं कार्य ताई आपण हातामध्ये घेतलं, आता बरंच पुढे ते गेलेलं आहे, अजून भरपूर काम देखील त्या ठिकाणी करायचं आहे. पण ताईंनी आणि विठ्ठल महाराजांनी सांगितलं की मी गहिनीनाथ गड दत्तक घ्यावा. विठ्ठल महाराज, गड दत्तक घ्यायची माझी ऐपतही नाही, माझी अवकातही नाही. मी गडाला दत्तक घ्यायला तयार आहे, तुम्ही मला दत्तक घ्या आणि गडाची जबाबदारी निश्चितपणे आम्ही सगळे मिळून या ठिकाणी घेऊ. आणि गडावर येणारा जो प्रत्येक भाविक आहे त्याच्या जीवनामध्ये दोन चांगले क्षण त्या ठिकाणी झाले पाहिजेत, उत्तम व्यवस्था झाली पाहिजे. आणि हा जो आमचा गड आहे, हा गड एक प्रकारे ज्या गहिनीनाथ महाराजांनी या वारकरी संप्रदायाला विचार दिला, त्याची एक प्रकारे सुरुवात केली असं देखील आपल्याला म्हणता येईल. अशा प्रकारच्या गडाचा उत्तम विकास झाला पाहिजे हा प्रयत्न निश्चितपणे आम्ही सुरू केलेला आहे आणि येत्या काळात तो पूर्णत्वास देखील आम्ही घेऊन जाऊ. मी आज या निमित्ताने सांगू इच्छितो की केवळ गडाचाच विकास नाही, तर ताईंनी सांगितलं हेही महत्वाचं आहे की गडावर येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचा विकास देखील झाला पाहिजे. आमचा हा बीड जिल्हा जो सातत्याने दुष्काळाच्या छायेत आहे त्याला दुष्काळातनं बाहेर काढलं पाहिजे, आमच्या मराठवाड्याला दुष्काळातनं बाहेर काढलं पाहिजे. आणि म्हणून आपण प्रयत्न सुरू केला आणि मागच्या काळामध्ये आपलं जे हक्काचं कृष्णेचं पाणी होतं ते पाणी आपण त्या ठिकाणी आष्टीमध्ये आणण्याकरता निर्णय केला आणि आज ते पाणी आष्टीपर्यंत पोचतं आहे. पण तिथपर्यंत केवळ पोचून चालणार नाही, अख्ख्या जिल्ह्याला त्या ठिकाणी आपल्याला पाणीदार करायचं आहे आणि तोच आमचा प्रण आहे. वामनभाऊ महाराजांच्या चरणी या ठिकाणी नतमस्तक होत मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.